भोगावती नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ. कोल्हापूर कोकण मार्गावर हळदी नजीक पाणी आल्यानं मार्ग बंद. राधानगरी धरणातून होणारा विसर्ग भोगावती नदीमध्ये होत असल्यानं भोगावती नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. शिरगाव बंधाऱ्यासह वाहतुकीसाठी असणारा पूल पाण्याखाली गेला आहे. तर कोल्हापूर कोकण मार्गावर हळदी नजीक पाणी आल्यानं हा मार्ग बंद झाला आहे. पावसाचं प्रमाण जरी कमी जास्त असलं तरी पूर परिस्थितीमध्ये वाढ होतीये.
राधानगरी धरणाचे पाच स्वयंचलित दरवाजे काल सकाळी उघडण्यास सुरुवात झाली. धरणातून आठ हजार दोनशे बारा क्युसेस विसर्ग भोगावती नदीमध्ये सुरू होता. आज राधानगरी धरणाचा सात क्रमांकाचा दरवाजाची धरण क्षेत्रात पडणाऱ्या पावसाच्या प्रमाणावर उघडझाप सुरू होती. त्यामुळं दहा हजार अडुसष्ट क्युसेस इतका विसर्ग भोगावती नदीमध्ये सुरू होता. दुपारनंतर पुन्हा हा दरवाजा बंद झाल्यानं एक हजार चारशे अठ्ठावीस क्युसेसनं विसर्ग कमी झाला. या परिस्थितीमुळे भोगावती नदीकाठची पूर परिस्थिती आणखीन गंभीर झाली आहे. भोगावती नदीवर असणारा शिरगाव येथील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याशी संलग्न असणारा वाहतुकीसाठी असणारा पूल पाण्याखाली गेला आहे. तसेच राशिवडे येथे पेट्रोल पंपाशेजारी रस्त्यावर पाणी आले आहे. तर कोल्हापूर कोकण मार्गावर हळदी नजीक ओढ्यावर तसेच बाजारपेठेमध्ये पाणी शिरलं आहे. त्यामुळे या ठिकाणाहून होणारी वाहतूक बंद झाली. मात्र काही अतिउत्साही मंडळी मोटरसायकलचा जीवघेणा प्रवास या पाण्यातून करत आहेत. कोथळी परिते ग्रामपंचायतनं हा मार्ग वाहतुकीसाठी धोकादायक असल्याचं फलक रस्त्यावर लावले आहेत. राधानगरीवरून येणारी वाहतूक परिते येथून म्हाळुंगे मार्गे गारगोटी कोल्हापूर मार्गाला जोडण्यात आली आहे. यासाठी परिते इथं पोलीस पथक कार्यरत आहे. पावसाचं प्रमाण कायम राहिलं तर पूर परिस्थिती आणखीन गंभीर होणार असल्याचं संबंधित विभागाकडून सांगण्यात येत आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.